जिल्ह्यामध्ये आपला चंद्रपूरचे कामगार अध्यक्ष आपण आपल्यावर गुन्हा दाखल झाला आहे. नेमकं काय प्रकरण आहे ते सांगा बरं.
ट्रेंडस्ट्रिक व्हेंचर्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमधून म्हणून एक कंपनी आपल्या चंद्रपूरमध्ये होती, बाबूपेठ परिसरात. तर ते कंपनी अशी होती की 46,500 रुपये घेऊन लोकांचा फ्रॉड करत होती. ते लोकांना जोडायचा प्रयत्न, एक एक लोकांना जसं जसं तुम्ही जोडणार तसं तसं तुम्हाला कमिशन मिळणार असं बोलून त्यांना फसवणूक करत होती. तर ते कंपनीचे काही लोक माझ्याकडे आले होते. त्यावेळी मी कंपनीला व्हिजिट दिलं. व्हिजिट दिल्यानंतर ते कंपनीच्या लोकांवर मी कारवाई वगैरे केलो. केल्यानंतर ते कंपनी बंद झाली. कंपनीतले लोक पण पळाले आहे. तर त्याच्यानंतर जे आपण प्रेस कॉन्फरन्स घेतलो होतो की ते कंपनीच्या विषयामध्ये, ते प्रेस कॉन्फरन्स यासाठी होतं की आपल्या पूर्ण इंडियामध्ये, ऑल इंडियामध्ये असे कंपन्या लोकांशी फ्रॉड करत आहे म्हणून. तर त्याच्यानंतर ते सोशल मीडियाच्या माध्यमातून ते विषय बहुत लोकांकडे गेला, बहुत लोकांकडे गेला. तर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये हे कंपन्या चालू होती त्या जिल्ह्यातले लोक माझ्याशी संपर्क केले. त्यांनी मला सांगितले की सर, जे तुम्ही सोशल मीडियावर टाकलेलं आहे तसंच प्रकरण आमच्या वर्ध्यामध्ये पण चालू आहे. तर त्यांना मी बोलवलो ऑफिसला. ऑफिसला बोलवून त्यांना मी विचारलो काय झालं म्हणून, तर सेम टू सेम तसंच प्रकरण होता. जसं 46,500 रुपये घेऊन त्यांना 7 शर्ट 7 पॅन्ट देत होते, तसंच यांना 47,000 रुपये घेऊन यांना तेच पूर्ण तसंच मार्केटिंगचा विषय सांगून त्यांच्याशी फसवणूक करत होते. तर त्याच्यानंतर मी वर्ध्याला गेलो. तिथले आपले जे जिल्हाध्यक्ष होते शंकरभाऊ म्हणून मनसेचे, त्यांना भेटलो. त्यांच्याशी संपर्क करून मी त्यांना घेऊन त्यांचे काही कार्यकर्ता आणि आपले चंद्रपूरचे जे आपले मनसेचे कार्यकर्ते आहे त्यांना वगैरे घेऊन, आणखी जे मुली लोकं होते ज्यांचे पैसे फसून होते वर्ध्यात, त्यांना पण घेऊन, त्यांचे आई वगैरे होते, वडील वगैरे होते, त्यांना घेऊन मी तिथं गेलो. गेल्यानंतर ते कंपनीला व्हिजिट केलो. केल्यानंतर त्यांना मी विचारपूस केलं की कसं झालं आहे, असं कसं तुम्ही कोणत्या प्रकार हे सगळं ऑफिस टाकून तुम्ही करत आहात आणि तुमच्याकडं तुम्ही जे 2 वर्षापासून हे कंपनी चालवत आहात तर तुमचं व्हेरिफिकेशन वगैरे झालेलं आहेत का, आणि तुम्ही कंपनी इथं टाकली आहे तर कंपनीचं जे आहे जे लायसन्स वगैरे तुम्ही इथले कामगार आयुक्त यांच्याकडे तुम्ही व्हिजिट दिली आहे का, तुमच्या पूर्ण डिटेल वगैरे का इतरचे लेबर कमिशनरकडे दिली आहे का? तर त्यांच्याकडे काही शब्द होते नाही. तर ते त्यांनी काही म्हणाले नाही आम्हाला. तर तो चुपचाप होते. तर आमचं म्हणणं त्यांना हे एकच होता की जे 4-5 लोक आमचे आहेत त्यांचे पैसे देऊन द्या आणि हे कंपनी बंद करा.